नमस्कार, मी कॉम्रेड गंगाधर गायकवाड, सेक्रेटरी, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, नांदेड तालुका कमिटी. येत्या दहा जूनपासून आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय नांदेडसमोर बेमुद्दत उपोषण सुरू करणार आहोत आणि त्या उपोषणातील मागण्या ह्या गंभीर आहेत. साधारणतः चार ते पाच प्रश्न आमचे या उपोषणामध्ये असणार आहेत. गेल्या वर्षी जुलैच्या सव्वीस सत्तावीस तारखेला जे नांदेड शहरामध्ये अतिवृष्टी झाली होती, त्या अतिवृष्टीतील पूरग्रस्तांना, पीडितांना अनुदान मिळावे म्हणून आम्ही एकशे पस्तीस दिवस नांदेड जिल्हाधिकारी कार्यालय, महानगरपालिका आणि तहसील कार्यालयासमोर आंदोलन करून दहा हजार रुपये प्रत्येक पीडितांना मंजूर केलेले आहेत. त्यापैकी सात साडेसात हजार लोकांचे पैसे त्यांच्या खात्यावर वर्ग झालेले आहेत, परंतु दीड हजार लोकांचे पैसे आणखी खात्यावर वर्ग होणं बाकी आहेत, ते तात्काळ वर्ग करावेत आणि बोगस पंचनामे व बोगस पूरग्रस्तांची यादी करणाऱ्यांवर कारवाई करावी, हे देखील आमची मागणी पूर्वीपासून आहे. त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी ही एक मागणी आहे. तसेच वजरा शेखफरीद, तालुका माहूर, जिल्हा नांदेड येथे मागील पन्नास वर्षापासून प्लॉट पडलेले नाहीत, तेथे प्लॉट पाडण्यात यावेत अशी मागणी देखील आमची साधारणतः तीन ते चार वर्षापासून आहे. आणि विशेष म्हणजे वजरा शेखफरीद हे गाव पेसा क्षेत्रामध्ये येत असल्यामुळे ग्रामपंचायतने विशेष ग्रामपंचायतचा ग्रामसभा घेऊन ठराव दिलेला आहे. त्या ठरावानुसार कारवाई होणं अपेक्षित आहे, अंमलबजावणी होणं अपेक्षित आहे, परंतु झाली नाही. ती तात्काळ प्लॉटची मागणी सोडवावी ही एक मागणी आहे आणि त्या प्लॉटधारकांना पाच लाख रुपये घर बांधण्यासाठी देण्यात यावेत ही देखील मागणी आहे. शेनी तालुका अर्धापूर येथील एक तरुण विद्यार्थ्यांचा खून झाला असा आरोप तिथल्या सालगडी म्हणून काम करणाऱ्या पीडित आईवडिलांनी केलेला आहे. त्यांच्या मागण्याच्या अनुषंगाने त्या मुलास न्याय द्यावा, त्या संबंधित संशयितांचा सी डी आर तपासावा आणि डॉक्टर आणि पोलीस यांची यांची देखील भूमिका संशयास्पद आहे असं पीडित मयताच्या आईवडिलांचं म्हणणं आहे, त्यानुसार कारवाई करावी. एक दुसरा असा एक मुद्दा आहे की एक सतरा वर्षाची मुलगी बेपत्ता आहे, तिचं अपहरण झालेलं आहे, तशी नोंद रेल्वे पोलीस स्टेशनमध्ये आहे. महिना उलटून गेला परंतु अद्याप शोध लागलेला नाही. त्या मुलीचा शोध घेण्यात यावा आणि त्यामध्ये आरोपी वाढवावेत अशी देखील मागणी आम्ही करणार आहोत. तसेच सी I T U आणि अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या वतीने आम्ही ज्या आंदोलनाच्या नोटीस दिल्या आहेत त्या आंदोलनामध्ये मागण्या आहेत त्या सर्व मागण्या सोडवाव्यात. मिल्लतनगर येथील घाणीचे साम्राज्य असो किंवा नागरिक सुविधा असतील ह्या प्रश्नासाठी देखील आम्ही लढा देणार आहोत. ह्या सर्व मागण्या घेऊन दहा जूनपासून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला बसणार आहोत. त्या उपोषणामध्ये अनेक लोक असणार आहेत आणि उपोषणापूर्वी आम्ही मोर्चा काढून कलेक्टर साहेबांसोबत चर्चा करून उपोषण सुरू करणार आहोत. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.